शेतकऱ्याला सांगा खंड काही नाही पडणार.
हो साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे थोडक्यात पाऊस थोडा कमी झाला साहेब आता, कारण की तुम्ही सांगितलं चौदा पंधरा दरम्यान थोडा कमी होईल म्हणून.
हां, अठरा ना अठरा पर्यंत सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, नगर, पुणे, त्याच्यानंतर बीड, जालना, संभाजीनगर, परभणी, जळगाव, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, लातूर, बुलढाणा,
हो हो. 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 अं, विदर्भात साहेब.
अमरावती, अकोला, वर्धा, म्हणजे विदर्भात बी पडणार आहे सगळीकडेच आहे समजा.
हो. हो. अ,
हे असा पट्टा पडणार आहे चांगला.
अ, हे एक दोन दिवस कमी राहील का साहेब थोडं म्हणजे आता?
थोडं फक्त उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, नंद नंदुरबारकडे कमी राहील, पण इकडल्या पट्ट्यात चांगला.
हं.
मी म्हणलं ना तुम्हाला पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुम्ही आठवा, जिथं पाऊस पडतोय ना तिथं पावसाळ्यात पडतंय, जे भाग सोडला तर त्याला सोडून देत आहे.
हो. हो हो हो. याचं की स्थानिक वातावरणात काही परिणाम साहेब, म्हणजे जिथं पाऊस पडला तिथे स्थानिक वातावरण निर्माण होऊन परत परत तिथेच पडू लागला.
हो, तसंच होतं ते.
हो, कारण की आता आमच्या भागात पण इकडे जालना जिल्ह्यात आता बऱ्याच भागामध्ये ग्रामीण लेवलमध्ये विचार केला असता तर बहुतांश भागात पाऊस आहे आणि असे बरेच गाव आहे अजून पण अद्याप त्यांना अजून पेरणी.